बाप करी जोडी लेकुराचे ओढी, बाप करी जोडी लेकुराचे ओढी.
बाप करी जोडी लेकुराची ओढ, बाप करी जोडी लेकुराची ओढ.
ऐका, काय करतो बाप आपल्या मुलांसाठी, काय करतो आपल्या परिवारासाठी बाप? ऐका एकदा ऐका. जेव्हा घरामध्ये परिस्थिती नसते आणि मुलगा दहावीच्या वर्षामध्ये असतो आणि मुलाने सांगावं, बाबा मी दहावीला किती टक्के पाडले पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे. तेव्हा तो बाप सांगतो, बाळा तू दहावीला जास्त नाही रे, फक्त ऐंशी टक्के मला पाडून दे. तेव्हा तो मुलगा आपल्या बाळाला विचारतो, बाबा बाबाला विचारतो, बाबा जर मी माझ्या दहावीच्या वर्गामध्ये जर ऐंशी टक्के पाडून दाखवले तुम्ही माझ्यासाठी काय कराल? बाप सांगतो, बाळा मी तुला वीस हजाराचा मोबाईल घेऊन देईल. काय? वीस हजाराचा मोबाईल घेऊन देईल. वर्ष चालू होतं दहावीचं, मुलगा कठोर अभ्यास करतो, खेळायला जात नाही, मुलांमध्ये मिसळत नाही, कुठले सणवार साजरे करत नाही. एकच ध्यास असतो की मला ऐंशी टक्के पाडायचे आणि वीस हजाराचा मोबाईल मला घ्यायचा. आणि बापही त्या मुलाचा अभ्यास पाहतो. काय पाहतो ऐका. बाप म्हणतो, माझा मुलगा आता चेरणी पेटला, तो आता शंभर टक्के ऐंशी टक्के मार्क पाडणार आणि माझ्याकडून मोबाईल घेणार. त्यासाठी तो बाप काय करतो, वर्षभर अट्टहास करतो. जसं तुकोबराय आयुष्यभर अट्टहास करतात, कशासाठी? शेवटचा दिवस गोड होण्यासाठी. तसं बाप एक वर्ष अट्टहास करतो, कशासाठी? मुलाला वीस हजाराचा मोबाईल घेऊन द्यायचा ना, ते वीस हजार रुपये कमवण्यासाठी. आणि त्यासाठी तो काय करतो, आपुली कुरवंडी वाळवोने, आपुली कुरवंडी वाळवोने, आपुली कुरवंडी वाळवोने, आ आपुली कुरवंडी वाळवोने,
आपुली कुरवंडी वाळवोने.
ऐका, जेव्हा परीक्षा जवळ येते तो मुलगा परीक्षा देण्यासाठी वर्गात जातो, परीक्षा हॉलमध्ये जातो, पेपर लिहायला सुरुवात करतो. चित्तात एकच ध्यास असतो, मी जर ऐंशी टक्के पाडले माझा बाप मला वीस हजाराचा मोबाईल घेऊन देणार आहे.
पेपर लिहितो. पर्याय दिलेले असतात, पर्याय काय, सात पैकी कोणतेही पाच सोडवा, दोन शिल्लक ठेवा. मुलगा म्हणतो अरे मी जर सात पैकी पाच सोडवले आणि पाच मधून जर एखादं जर चुकलं तर काय करायचं? मुलगा वीस हजाराचा मोबाईल भेटावा आणि ऐंशी टक्के पडावे यासाठी तो सातही सात प्रश्न सोडवतो. कशासाठी? मला पूर्ण मार्क मिळाले पाहिजे. परीक्षा संपते, निकालाचा दिवस येतो. बापाला काळजी असते वीस हजार रुपये तर अजून माझ्याकडे साचले नाही, आणि मुलाला आनंद असतो की आज मला वीस हजाराचा मोबाईल मिळणार आहे. ऐका, मुलगा शाळेत जातो, मार्कशीट हातामध्ये घेतो, डोळे बंद करतो, पांडुरंगा एकच विनंती आहे तुझ्या चरणाजवळ, माझी इच्छा आहे मला मोबाईल भेटला पाहिजे, ऐंशी टक्के पडू दे. आणि महाराज जेव्हा ते मार्कशीट हातामध्ये येतं आणि शेवट खाली टोटल मार्क म्हणून जिथे लिहिलेलं असताना तिथे जेव्हा तो मुलगा बघतो तर मुलाला एक्क्याऐंशी पॉईंट अडुसष्ट टक्के पडलेले असतात. मुलगा आनंदाने नाचायला लागतो, आनंद उत्सव साजरा करतो. कशासाठी? कशासाठी? फक्त मला वीस हजाराचा मोबाईल मिळणार याच्यासाठी. तोच मुलगा मार्कशीट घेऊन घरी येतो आणि घरी आल्याच्यानंतर आईला विचारतो, आई बाबा कुठे गेले ग? तेव्हा आई सांगते, बाबा शेतात गेले बाळा. शेतात गेले? अगं माझा निकाल लागला, माझा रिझल्ट लागला, मग मला आज बाबा वीस हजाराचा मोबाईल घेऊन देणार होते. बाळा तुला ऐंशी टक्के पडले? पडले आई टक्के. किती पडले? एक्क्याऐंशी पॉईंट अडुसष्ट टक्के पडले. आई धावत पळत शेतामध्ये जाते आणि आपल्या पतीला स्वामीला सांगते, स्वामी आपला बाळू मार्कशीट घेऊन घरी आला. बाप विचारतो किती टक्के पडले का बाळूला? तेव्हा ती आई आपल्या पतीला सांगते, स्वामी बाळूने एक्क्याऐंशी पॉईंट अडुसष्ट टक्के पाडले. हे उद्गार मुखामध्ये कानामध्ये बापाच्या पडतात, बापाचे अश्रू डोळ्यातून खाली उघडतात. बाप म्हणतो, अरे मी माझ्या मुलासाठी वचन दिलं होतं काय की तुला जर ऐंशी टक्के पडले तर मी तुला वीस हजाराचा मोबाईल घेऊन देईल. अजून माझ्याकडे वीस हजार जमले नाही, मी काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे? तेव्हा तोच बाप गावच्या सावकाराकडे जातो, सावकाराकडून पाच हजार रुपये उसने उचलतो, पंधरा हजार रुपये आपल्या पोटाचं काहीतरी पाणी करून त्या ठिकाणी कमवलेले असतात, हाडाचं काडी रक्ताचं पाणी करून कमवलेले असतात. वीस हजार रुपये दुकानदाराकडे घेऊन जातो आणि दुकानदाराकडून वीस हजाराचा मोबाईल विकत घेतो आणि तोच बाप वीस हजाराचा मोबाईल घेऊन मुलाकडे येतो आणि मुलाला सांगतो, बाळू तू ऐंशी टक्के पाडले ना, या बापाने सुद्धा तुझ्यासाठी वीस हजाराचा मोबाईल घेऊन दिला. हे बापाचं काळीज असतं. ऐका काय करतो बाप आपल्यासाठी? आपुली कुरवंडी वाळवोने, आपुली कुरवंडी वाळवोने वाळवोने आपुली आपुली कुळवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी वाळवणी, एकाएकी केला मिराशीचा धनी, एकाएकी केला मिराशीचा मिराशीचा मिराशीचा. अशा प्रकारचं बापाचं अंतकरण असतं. आणि आज तो बाप या परिवारातून एक वर्षापूर्वी निघून गेला. एक वर्ष झाली आज ती खुर्ची रिकामी आहे ज्या खुर्चीवरती आदरणीय आमचे बाबा बसायचे. आज एक वर्ष झालं ती खाट रिकामी आहे ज्या खाटेवरती आमचे बाबा झोपायचे. आज एक वर्ष झालं तो आवाज बंद आहे ज्या आवाजाने आमचे बाबा मुलांना आवाज द्यायचे. हा सगळं काही परमार्थ लोप झाला, तुटला आयुष्याचा दोरा, हेर वाऊगा पसारा, हे सगळं काही संपलं. आणि म्हणून त्याच आदरणीय वैकुंठवासी हरिभक्तपरायण श्री जगन्नाथ बाबा देशमाने यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित झालात. खऱ्या अर्थाने या परिवाराने गोड अशा प्रकारचा खटटूप केला. अगदी महिन्या दीड महिन्यापासून ही परिवार सगळा काय माझ्याकडे सारखं चक्कर मारायचं, महाराज काय केलं पाहिजे, आज काय करायचं, उद्या काय करायचं, महाराज कॉम्प्लेट छापले का, पत्रिका झाली का, हे झालं ते झालं, साऊंड सिस्टीममध्ये सांगितले का, गायकांना फोन केला का. इतका मोठा खटटोप. म्हणजे मला काय सांगायचं की पिताश्री गेल्याच्या नंतर जर पिताश्रींवरती या परिवाराचं एवढं प्रेम असेल तर बाबा हयातीमध्ये असताना हा परिवार बाबांवरती किती प्रेम करत असेल हे फक्त या कार्यक्रमावरून पाहायला मिळतं. आणि म्हणून अशा प्रकारचे जर सोहळे केले मला तरी वाटतं बाबासुद्धा वरून आशीर्वाद देत असतील. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते कल्याणे चित्ती तया कुळा, अशा प्रकारचा आशीर्वाद आदरणीय बाबा वरून देत असतील. झाली माझी कीर्तनरूपी सेवा. आपण सर्वजण या ठिकाणी सगळ्याच क्षेत्रातली मान्यवर मंडळी उपस्थित आहात. सामाजिक, राजकीय, परमार्थिक, शैक्षणिक सगळ्या क्षेत्रातली या परिवाराचे नाते गोते, आत्मिष्ट मित्रमंडळी सर्वच आपण उपस्थित आहात. सर्वांच्या चरणावरती या परिवाराच्या वतीने दंडवत करतो. कार्यक्रमाकरता उपस्थित गुणीजन, त्यामध्ये गायक, मृदंगाचार्य, भालदार, चोपदार, विनेकरी, टाळकरी मंडळी, उत्कृष्ट अशी गोड साऊंड सिस्टीम. कधीतरी आम्हाला कधी कधी एक ऑपरेटर व्यवस्थित भेटत नाही. आज दोन दोन ऑपरेटर तिथं बसलेले. आता म्हणजे ऑपरेटर झाले मोठे आणि कीर्तनकार झाला छोटा, अशी गंमत झाली. पण ते सुद्धा उपस्थित आहे. अगदी आपल्या परिसरातले सगळी डायमंड मंडळी, त्यामध्ये आदरणीय परमपूजनीय आमचे गुरुस्थानी असणारे धोंडीराम महाराज वडाळी भुईकर आहेर ते सुद्धा उपस्थित आहे. त्यांच्या चरणावरती दंडवत करतो. उपस्थित सर्वांच्या चरणावरती दंडवत करतो. हा कार्यक्रम फक्त आजच्या पुरता मर्यादित नाही, तर हा कार्यक्रम इथून पुढे आपल्याला आयुष्यभर पाहायला मिळणार आहे. असे Marathi vakta यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्वा आदरणीय आमचे वैभवदादा खंगाळ ते सुद्धा या ठिकाणी आपल्या कॅमेरासहित उपस्थित आहे. त्यांच्या चरणावरती त्यां त्यांनीही त्यांच्या कॅमेराच्या माध्यमातून गोड अशा प्रकारे या ठिकाणी यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण केलं. त्यांच्या चरणावरती दंडवत करतो. बोलत असताना माझ्या वाणीतून एखादा वाईट शब्द निघाला असेल तर माझ्या बुद्धीचे दोष समजा. जे काही चांगलं असेल ते म्हणजे सद्गुरू स्वानंद सुग्नवासी सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचं देणं आहे. आईवडिलांचे कृपाशीर्वाद आहे. ज्या ज्या ठिकाणी जातो कीर्तन करतात त्या त्या ठिकाणी आपल्या सर्वांची कृपादृष्टी माझ्यावरती पडते आणि त्याच माध्यमातून मला खऱ्या अर्थाने कार्यक्रम करण्याची शक्ती मिळते. आपल्या सर्वांच्या चरणावरती दंडवत करतो आणि या ठिकाणी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो.